सगळं सुख तुमच्याकडे आहे आणि जरी नसेल तरी आज ना उद्या तुम्हाला हवं ते सगळं मिळणारच आहे आणि तेव्हा तुम्ही खूप आनंदी झालेले असाल. तुम्हाला हव्या त्या सगळ्या इच्छा जेव्हा पूर्ण होतात तेव्हा तुमचं मन अगदी प्रफुल्लित झालेलं असतं. पण याच वेळी तुमची बुद्धी मात्र अगदी भ्रष्ट झाल्यासारखी वागू शकते. तुम्ही जेव्हा यशाच्या शिखरावर असता आणि सुख तुमच्या पायाशी लोळत असतं तेव्हाच तुम्ही खूप वल्नरेबल स्थितीत असता, जिथे केलेली एक चूक खूप महागात पडू शकते. अशा वेळी तुमच्याकडून या 5 चुका होत असतात. याच 5 चुकांविषयी मी या व्हिडिओमधून बोलणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर 1, मोठमोठी आश्वासने देणे. आज तुमच्याकडे पैसा, प्रतिष्ठा, मोठं पद यासारख्या अनेक गोष्टी आलेल्या आहेत. मग तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या लोकांना नाही नाही ती वचनं देऊ लागता. तुम्हाला सध्याच्या क्षणी तरी ही वचनं तुमच्याकडून पूर्ण केल्या जाऊ शकतील हा आत्मविश्वास असतो. पण पुढे चालून तुम्ही याच कामामुळे बिझी व्हायला लागता. मग त्या लोकांना दिलेली वचने जशास तशी राहून जातात. मग लोकांच्या मनात तुमचा आदर कमी व्हायला लागतो. एखाद्या वेळेस हा आदर कमी होणं ठीक आहे, पण काही लोकांना याचा खूप राग येऊन तुमच्या आयुष्यात आगाऊचे शत्रू वाढायला लागतील. त्यामुळे अति आनंदात कुणालाच विनाकारणची वचनं देऊ नका. नंबर 2, रेड फ्लॅग्सकडे दुर्लक्ष. खूप दिवस किंवा अगदी वर्ष थांबल्यावर एखाद्याला एक नोकरी मिळते किंवा कुणाचं खूप वय झाल्यानंतर कसं बसं लग्न जुळलेलं असतं. अशा वेळी होणारा हा आनंद खरंच खूप निराळा असतो. पण याच वेळी आपली बुद्धी भ्रष्ट झाल्यासारखी वागू लागते. इतर वेळी आपल्या सिक्स सेन्सनुसार आपल्याला लोकांच्या चेहऱ्यावरूनच त्यांचा स्वभाव कळत असतो किंवा एखादी परिस्थिती वाईट आहे की चांगली आहे याचा अंदाज लागत असतो. पण जेव्हा आपण अति आनंदात असतो तेव्हा आपल्याला आपला हा भविष्यात होणारा जोडीदार एकदम परफेक्ट दिसायला लागतो किंवा या नोकरीच्या ठिकाणी लोक कशी असतील, आपली पिळवणूक तर केल्या जाणार नाही ना, याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं जातं. मग आपण फक्त त्या पगारीलाच नजरेत ठेवून किंवा आपल्या भविष्यातल्या जोडीदाराला समोर ठेवून नाही त्या घोंगड्यात पाय घालायला निघतो आणि भविष्यात होणाऱ्या फसवणुकीला बळी पडतो. नंबर 3, अति खर्च. आज तेरा भाई बहुत खुश है, आज दावत ताज में होगी म्हणत उगाच आपल्या मित्रमंडळींसह अति खर्च करायला जातो. इतरांवर जरी खर्च करत नसला तरी मी हे हे अचीव केलेलं आहे म्हणून मी आता हा नवा आयफोन डिझर्व करतो असं म्हणत स्वतःवरही खूप काही खर्च करायला निघतो. पण आनंदाच्या ओघात आपल्याला हे कळत नाही की हे जे पैसे आहेत हे आपण आपल्या भविष्यासाठी साठवून ठेवले होते किंवा ह्या विनाकारणच्या गोष्टींसाठी काढलेलं कर्ज आता आपल्या मेहनतीच्या कमाईतून आपल्याला फेडावं लागणार आहे. माणसाने आनंदात खर्च करावा, पण त्याला काहीतरी सीमा असावी. अंथरूण पाहून पाय पसरावे अशी आपल्याकडे म्हण आहे. अगदी त्याचप्रमाणे आपल्याला या ठिकाणी वागायला हवं. नंबर 4, उत्साहात सगळं बोलून बसणे. आपल्याला आनंद झालेला असतो, खूप सारा पैसा अचानक येणार असतो, खूप सारं यश आपल्याकडे येणार असतं. कुणाला चांगली नोकरी किंवा कुणाला चांगली बायको, चांगल्या ठिकाणी शिक्षणाची संधी, ह्या किंवा यासारख्या असंख्य गोष्टी यांच्या आयुष्यात चालून येणार असतात. आणि या आनंदाच्या वेळी आपल्या आजूबाजूची सगळी लोकं दूर दूरून माशा चिकटल्यासारखी चिकटायला येत असतात. पण जेव्हा ही लोकं आपल्या जवळ येतील तेव्हा यातली आपली कोण आणि परकी कोण यातला अंतर आपल्याला कळत नसतो. मग जेव्हा आपण यांच्या पुढे आपलं काही गुपित असेल किंवा आपल्याला या मिळालेल्या यशामागचं, सुखामागचं काही कारण असेल किंवा त्याविषयी काही गोष्टी असतील, जे डिटेल्स असतील, ते आपण यांच्यासोबत शेअर करायला लागतो. मग तेव्हा ही लोकं आपलं हे सगळं ऐकून आपल्यासोबत कसं वागतील हे आपण सांगू शकणार नाही. आधी आपल्या जवळचा वाटणारा, आपला सखा वाटणारा आपला हा जो मित्र आपल्याला मिळालेल्या या यशामुळे आपल्यावर जळूही शकतो आणि आपलं काही वाईटही करायला उठू शकतो. त्यामुळे आनंदाच्या क्षणात आधी आपलं तोंड बंद ठेवणं लक्षात असू द्या. नंबर 5, आरोग्याकडे दुर्लक्ष. आपल्याला मिळालेल्या यशाचं आणि आपल्या आरोग्याचं काही एक संबंध नसतं. पण जेव्हा आपल्याला या जगातलं सुख मिळायला लागतं तेव्हा आपण या सुखाच्या भरात, या आनंदाच्या भरात दारू, तंबाखू यासारख्या सवयींमध्येही जाऊ शकतो. किंवा ज्यांना या सवयी आधीपासूनच असतील ती लोकं आता पैसा आल्यामुळे आधीपेक्षा जास्त सेवन करणं सुरू करतील. किंवा तुमच्या आयुष्यात व्यसन नावाची गोष्ट जरी नसली तरी तुमचं हे यश तुमच्यावर कित्येक जिम्मेदाऱ्या घेऊन येत असतं. मग त्यामुळे चांगला आहार, व्यायाम वगैरे यासारख्या चांगल्या सवयी लावण्याकडे तुमचं लक्ष असणार नाही. मग हळूहळू तुमची तब्येत बिघडूही शकते. त्यामुळे जेव्हा आनंदी असाल तेव्हा स्वतःच्या आरोग्याची अधिक काळजी घेण्याची जास्त गरज असते, जेणेकरून तुम्हाला हा आनंद जास्त वेळ उपभोगता येईल. त्यामुळे स्वतःच्या आरोग्याची काळजी घेण्याची आठवण नेहमी असू द्या. धन्यवाद मित्र हो.